सत्या को लेके गए क्या? इधर का कैमरा किधर है? जल्दी चलो. सत्याला घेऊन गेला तुम्ही. अजिंक्य, लाईट गेली तर नाही होणार ना काही काम.
सेटिंग.
अरे सेटिंग वाले कोण आहे? सेटवर थांबा सगळ्यांनी. सब डिपार्टमेंट सेट पे रहो. मेकअप आणि हे एव्हरीवन सेटवर थांबा इथे. आणि बाकीचे शांत राहा, बाकी डिरेक्टरला बोलू दे.
कॅमेरा. Okay, villain villain okay, धैर्य ओके, अंगात खाली बसलेला ओके, आणि अंगात तिकडे ना इकडे गेला, हात वर कर रे, वर कर अजून, वर कर, वर कर, वर कर, आवे कर, जा सरक तिकडे, थोडं तिकडे सरक, सरक, सरक.
कट घे रे, तू बरं जाऊन जा जा तिथं जा.
नाही नाही, बस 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 बस, नको नको नको, हा बस, बघा अंगात दाखव, हा ओके, हाताकडे बघा ना त्या एकदा, बघा ना सगळे, मोने <coughs> वरती चढलाय. हा, नाही नाही, थोडं वरती घ्यावं लागेल कारण हे दिसतंय, हे दिसतंय त्यामुळे हा इकडे वर घ्या, वरती.
जा ना तू त्याच्यात चल ना. नहीं नहीं रुको ना, इसको भेज दो. जा जा आजा आगे बैलेंस करने में करना है नहीं ये अंदर.
तू ये खाली. हा, हात खाली घे, ह्याला बघा. चला टेक रडे सायलेन्स. माझं स्क्रिप्ट तुम्हाला सांगतो. हा हात आहे कोण? हा रडे रोल.
जस्ट फेका ना उसको.
हा रोल आहे, जस्ट फेकलाय तुम्ही त्याला, पकडून आणलाय. रोलिंग अँड ऍक्शन. ओळ हा एक लोन टिल्टअप शॉट गेला एंट्रीचा. बघतायत सगळ्या तिकडे, बघताय रागात दमलेला आहे खूप पळून पळून. सावीकडे एक लुक गेला, सावीनं पण तुमच्याकडे बघितलं आश्वासकपणे. होल्ड, तेवढा त्यांना तिकडून त्यांना डोईफोडे उठला आणि डोईफोडे आला इकडे, डोईफोडे बोलला.
What is this nonsense? ही कसली पद्धत आहे?
कंटिन्यू. तेवढा तिकडून वैदेहीचं ते वाक्य कट आहे पुढे, कंटिन्यू. आणि तिकडून त्यांना तू बोललीस म्हणजे
सॉरी सर, पण पळून चालला होता म्हणून याला बांधून आणावं लागलं.
बांधून आला, ह्याला असं आणावं लागलं आम्हाला इकडे. Ready roll Rolling And action
rolling.
sorry sir पण हा पळून चालला होता म्हणून याला असं आणावं लागलं आम्हाला.
याला स्वतःचा
याला स्वतःचा गुन्हा कबूल करायचा.
रोलिंग अँड पूर्ण वाक्य म्हणा अँड ऍक्शन.
सॉरी सर, पण हा पळून चालला होता म्हणून याला असं आणावं लागलं आम्हाला. याला स्वतःचा गुन्हा कबूल करायचा.
माय लॉर्ड, असं कसं? अहो, ही चुकीची पद्धत आहे. तुम्ही निकाल देत होता, सो प्लीज हे सगळं रेकॉर्डवर न घेता निकाल द्यावा. तेवढ्यात जज बोलले, मी काय करायचं ते तुम्ही सांगायची गरज नाही आहे बिलकुल. तुम्हाला स्वतःहून बोलायचं आहे की तुमच्यावर कोणी दबाव टाकतोय? अंगात.
तेवढा त्यांना तो गुडघ्यावरती आला तिकडे, थोडासा वरती आला इकडे आणि तो बोलला तिकडून हात जोडून.
मलाच बोलायचं, माझा गुन्हा मला कबूल करायचा. मी अंगात नीटकर मी कबूल करतो की मी सावी मुजुमदार यांना फसवलंय.
नाही एवढं अं, मी देतो थांब रोल एवढं एवढंच ते बाकी आतमध्ये रोल रोलिंग वाक्य दे
इथे नाही मी मला कबूल करायचं आहे एवढंच. ते आतमध्ये मी त्यांना कबूल करायचं आहे.
हा रोलिंग
वाक्य दाखव ना हा ready roll rolling and action तो गुडघ्यावरती तिकडे उभा राहिला आणि बोलला तिकडून.
मला बोलायचं, माझा गुन्हा मला कबूल करायचा आहे.
होल्ड. बघा एकमेकींकडं, फायनली ना हा तयार झाला. एकमेकींकडे बघा, बघितलं सावीकडे बघितलं आश्वासकपणे. चार्जेस. सावीने पण तुमच्याकडे बघितलं की मैं हो तेरे साथ. नॉड केलं ताई तुम्ही, मी आहे तुझ्याकडे, नको काळजी करू, सगळं व्यवस्थित आहे नॉड वापस करणार ताई रोलिंग.
नोट वापिस करना वापिस करना फुल टेबल
ताई तुम्ही ना प्रॉपर रिएक्शन द्या, मी यांचे क्लोज काढतो कारण यांचा क्लोज चालू आहे. रोलिंग अँड ऍक्शन. बघितलं तिकडं आणि नॉड केलं तिला की मी आहे तुझ्यासोबत, नको काळजी करू. एकमेकींकडे बघितलं सगळ्यांकडे आणि ना तेवढं त्यांना पुढे जज साहेब बोलले.
तुम्हाला जे काही बोलायचं विटनेस बॉक्समध्ये येऊन बोला.
तो उठला, मुवमेंट केली त्याने, तिकडे गेला, तो येऊन उभा राहिला तिकडं अँड कंटिन्यू.
मी अंगद बोलतो, मी कबूल करतो की मी मी सावी मजुमदार यांना फसवलंय.
चार्ज. हो, तुमच्या पण डोळ्यात हलकं पाणी मागच्या केलं, एवढं कष्ट केलं त्याचं चीज होत आहे. कंटिन्यू अँड ऍक्शन.
त्यांनी माझ्यावर कसलाच अतिप्रसंग केला नव्हता.
वाईट.
मी खोटी केस केली आहे आणि माझ्याकडून चूक झाली.
चार्जेस. बरं वाटतंय तुम्हाला. केलं मंजूने पण बघितलं केलं, तिने पण थँक्स वाल्याने लुक्स दिले तुम्हाला. सगळ्या पब्लिकला बघताय, पब्लिकमध्ये तिकडं कुजबूज चालू झाली, सगळी कुजबूज चालू आहे. अरे मा क्या ये क्या चल रहा है ये सगळं कुजबूज कुजबूज चाललंय. परत पुढं कंटिन्यू.
धैर्य भडकला, धैर्य होते का फसवलं तू सावीला? काय मिळणार होतं तुला?
उभा राहिला तिकडे. हा हो ताई थोडं लुक चेक करा थोडं लुक चेक थोडं लुक चेक हा इथे नाही कुठं नंतर करा हा नाही हा, नाही बाकी सगळ्यांचं
तर हा रेडी हा रेडी नाही नाही सर सर थोडा
केली ना तर सगळं खरं पाहिजे बघूया
हा रोलिंग अँड ऍक्शन.
माय लॉर्ड दबाव टाकू नये.
मिस्टर डोईफोडे नार्को टेस्ट केली ना?
हा हा लाईन लाईन बस लाईन बस रेडी कट कर करो करो रोल रोलिंग अँड.